नमस्कार, आपले सगळ्यांचे स्वागत. एल पी जी सिलेंडर, कारच्या किमती आणि पेन्शन एक जानेवारीपासून होणार सहा मोठे बदल, सर्वसामान्यांच्या खिशावर थेट परिणाम होणार अशी मोठी बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. जुनं वर्ष संपण्यासाठी आणि आता नवीन वर्ष सुरू व्हायला आता काही तासांचाच अवधी राहिला आहे. नवीन वर्ष आपल्या आयुष्यात नव्या आशा घेऊन येतात, त्याचप्रमाणे आपल्यासाठी काही नवीन नियमही लागू केले जातात. यंदाच्या नवीन वर्षात असेच काही नियम लागू करण्यात येणार असून त्यामुळे सर्वसामान्यांच्या खिशावर त्याचा थेट परिणाम होणार आहे. त्यामध्ये एल पी जी सिलेंडरच्या किमती, पेन्शनचे नियम, कारच्या किमती, Amazon Prime membership, U P I one twenty three pay नियम आणि एफ डी संबंधित नियमांचा समावेश आहे. एक एक करून आपण पाहूया. पहिला आहे कारच्या किमतीत वाढ. नवीन वर्षात कार खरेदी करणे महाग होणार आहे. एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून Maruti Suzuki, Hyundai, Mahindra, Honda, Mercedes Benz, Audi आणि बी एम डब्ल्यू सारख्या प्रमुख ऑटोमोबाईल कंपन्या वाहनाच्या किमती तीन टक्क्यांनी वाढवतील. कंपन्यांनी उत्पादन खर्चात वाढ झाल्याचं कारण सांगितलं आहे. त्यामुळे जर तुम्ही कार घेण्याचा विचार करत असाल तर तुम्हाला जास्त खर्च करावा लागू शकतो. दुसरा आहे एल पी जी सिलेंडरच्या किमती. दर महिन्याच्या पहिल्या दिवशी तेल विपणन कंपन्या एल पी जीच्या किमतीचा आढावा घेतात. मात्र गेल्या काही महिन्यांपासून घरगुती एल पी जी सिलेंडरच्या म्हणजे चौदा पॉईंट दोन किलोच्या किमतीत बदल झालेला नाही, पण व्यावसायिक सिलेंडरच्या दरात सातत्याने वाढ होत असल्याचे दिसून येत आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात कच्च्या तेलाच्या किंमत प्रति बॅरल हे त्र्याहत्तर पॉईंट अठ्ठावन्न डॉलर वर आहे. त्यामुळे भविष्यात सिलेंडरच्या किमती बदलू शकतात. तिसरा आहे पेन्शन काढण्यात बदल. नवीन वर्ष पेन्शनधारकांसाठी दिलासा देणारे आहे. एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने पेन्शन काढण्याचे नियम सोपे केले आहेत. आता पेन्शनधारकांना देशातील कोणत्याही बँकेतून पेन्शन काढता येणार आहे. त्यासाठी त्यांना कोणत्याही अतिरिक्त पडताळणीची गरज भासणार नाही. ही सुविधा पेन्शनधारकांसाठी मोठा दिलासा आहे. चौथा आहे अमेझॉन प्राईम सदस्यत्वाचे नवीन नियम. अमेझॉन प्राईम सदस्यत्वाच्या नियमामध्ये बदल जाहीर करण्यात आले आहे, जे एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून लागू होतील. नवीन नियमानुसार प्राईम व्हिडिओ एका प्राईम खात्यातून फक्त दोन टीव्हीवर स्ट्रीम केला जाऊ शकतो. जर एखाद्याला तिसऱ्या टीव्हीवर प्राईम व्हिडिओ पाहायचा असेल तर त्याला अतिरिक्त सबस्क्रिप्शन घ्यावे लागेल. पूर्वी प्राईम सदस्य एकाच खात्यातून पाच उपकरणावरून व्हिडिओ प्रवाहित करू शकत होते. पाचवा आहे मुदत ठेवीचे नियम म्हणजे एफ डीचे नियम. आर बी आयने एन बी एफ सी आणि एच एफ सी साठी मुदत ठेवीशी संबंधित नियम बदललेले आहेत. नवीन नियम एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून लागू होतील. या बदलांतर्गत ठेवीची सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी काही आवश्यक तरतुदी करण्यात आल्या आहेत. यामध्ये लोकांकडून ठेवी घेणे, तरल मालमत्तेचा काही भाग सुरक्षित ठेवणे आणि ठेवीचा विमा करणे यासारख्या बदलांचा समावेश आहे.
सहावा आहे U P I one twenty three P ची नवीन व्यवहार मर्यादा. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणजे आर बी आयने फीचर फोन वापरकर्त्यांसाठी सुरू केलेल्या U P I one twenty three P सेवेमध्ये व्यवहार मर्यादा वाढवण्यात आली आहे. यापूर्वी या सेवेअंतर्गत कमाल पाच हजार रुपयापर्यंतचे व्यवहार करता येत होते, परंतु आता ही मर्यादा दहा हजार रुपयापर्यंत वाढवण्यात आली आहे. ही सुविधा एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून लागू होणार आहे. पुन्हा भेटूया पुढच्या वेळेमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.